आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आता आपली जी अं, विधानसभेची तयारी चालू आहे, मिळून आता तुम्ही प्रचार करताय, त्यांनी कशा प्रकारे चालू आहे?
आत्ता आमचा प्रचार घर टू घर, म्हणजे प्रत्येक गाव भेट दौऱ्यात आम्ही जातोय, प्रत्येक गावात जातोय, आम्ही लोकांशी संपर्क साधतोय, जे प्रमुख पदाधिकारी आहे. आणि नंतर तो दौरा झाल्यानंतर शेवटच्या ठिकाणी आम्ही कोपरा सभा घेतोय. त्यामध्ये सर्व लोक एकत्र येऊन आपले विचार मांडतात आणि प-, पक्षाची भूमिका मांडतात लोकांपुढं.
आता तुम्ही मुळशी तालुक्यातले पण भोर तालुक्यात तुमचा प्रचार कशा प्रकारे चालू आहे? भोर आणि वेल्ह्यामध्ये
आमचा प्रचार जसा मुळशीत चालू तसाच भोर वेल्ह्यात पण चालू आहे, कारण की आमचे सर्व पदाधिकारी स्वतः उमेदवार असल्यासारखं स्वतःच काम करतात आणि म्हणजे प्रत्येकजण जो त्याच्या पद्धतीनं स्वतःच्या भागात फिरतोय. मला जसा वेळ मिळेल तसा मी त्यांच्यात जातोय.
मग तिकीट न मिळाल्यामुळे ते नाराज झालेले तुमचे पदाधिकारी आहेत त्यांचं.
मी तुम्हाला तो पहिल्या दिवशी सांगितलं होतं, ज्यावेळेस मी फॉर्म मला ए बी फॉर्म मिळाला मला विचारलं, त्यावेळेस मी सांगितलं होतं की माझे सर्व सहकारी आहेत, आम्ही एकत्र राहिलोय, बसलोय, ते आमचं ऐकतील आणि आम्हाला साथ देतील. दिली सगळ्यांनी.
किरण दगडे पाटील मुळशी पॅटर्न राबवलेला आहे, त्याचा तुम्ही काय तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला किरण दगडेचा काहीच फरक पडणार नाही, कारण ते आम्हाला ते त्यांचा सिटीतला विषय. ग्रामीण भागात किरण दगडे आमच्याकडे काही फरक पडत नाही. आमची जनता आमच्याबरोबर आहे. अचानक येऊन जनता कोण कोणाच्या मागे जात नाही. आम्ही गेली पस्तीस पंचवीस वर्ष काम करतोय.
आता हे जे अपक्ष उभं राहिलेले ह्यांना ह्यांच्यामुळे तुम्हाला काय फरक पडू शकतो?
थोडाफार फरक पडू शकतो, पण आता लोकांच्या लक्षात यायला बघा, दिवसेंदिवस लोक ज्यांच्याकडे जी पहिली मेजॉरिटी होती दिवसेंदिवस कमी व्हायला लागली बघा. आता त्यांच्या प्रचार असन काय असन त्यांच्याकडे लोकसंख्या म्हणजे संख्या कमी व्हायला लागली. मागे राहणाऱ्या जी आहे ती पेडवाली आहेत, त्यामुळे आम्हाला त्याचं काय
आता हे जे तुमच्यावरती आरोप केले जातात वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, विरोधी विरोधी अं, पक्षातून अं, आरोप केले जातात.
काय आरोप करणं विरोधकांचं काम आहे, पण माझ्यावर आरोप असते आणि जर माझ्या मला जनतेने स्वीकारले त्यामुळे ह्यांच्या आरोपाला मी बी घालीत नाही. जनतेने मला स्वीकारलं आणि ज्या पक्षात आहे मी त्या पक्षाच्या लोकांनी मला स्वीकारलं, त्यामुळे ह्यांचा काय विचार करायचा आहे.
आता पुढचे अजून दोन दिवस तुमचा प्रचार कशा प्रकारे चालणार आहे?
आता आमचे उद्या मी आमच्या मुळशीमध्ये आहे, मला माझ्या पूर्वपटातील सर्व गावं घ्यायच्यात. त्यानंतर परवा दिवशी आमचे नेते अजितदादा पवार यांची सभा आहे, तर आम्ही रॅली काढणार आहे भोरमध्ये आणि नंतर भोर शहरात आमची सभा होईल आणि त्या दिवशी मग अठरा तारखेला आम्ही परत आमच्या तालुक्यात
आता ह्या भोर वेल्ह्यामध्ये जसं एम I D C नाही, जसं आम्ही सांगितलं आहे तसं या भागात तुम्ही काय प्रयत्न
शंभर टक्के करणार. दादांनी शब्द दिला आहे, दादांनी शब्द दिला, विषय संपला. महायुतीचा आघाडी युतीच्या माध्यमातून आम्ही शब्द देतोय किंवा रणजित दादा, आम्ही सर्व मंडळी, विक्रम दादा, संदीप भालचंद्र भाऊ, बाटे भाऊ, हे आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. पहिलं आमचं उद्याच तुम्हाला कळेल, सभेमध्ये आम्ही सांगणार आहे, निवडून आले की पहिले एम आय डी सीच करणार.